चला, इथं आई निवडती मेथीची भाजी. तर इथं चालू आहे सवासणींची तयारी. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी Smitha, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. चला, आता सकाळचे वाजलेले 10:15 आणि गावात जायचं आहे थोडी शॉपिंग करायला. तर सवासणींचं सामान बाकी होतं, ते घ्यायला जायचं आहे. चला आता, तर चला, गावातून आले म्हटलं यांच्याशी शेअर करावा. तर इथे मिरच्या आणली मेथीच्या भाजीसाठी. इथे आपले गजरे, तर ह्या वाती, तर ह्या आहे ना आम्हाला इथं विठ्ठल मंदिरात आरती असती, त्यासाठी लागतं ह्या वाती. आणि इथं आणलेले 3 डझन प्लेन हिरव्या बांगड्या सवासणींना देण्यासाठी. इथं कापराची वडी डब्बी आणि इथं कोथिंबिरीच्या 2 जुड्या, पावशेर लसूण. आणि इथं सवासणींसाठी घेतलेले मी हिरवे पीस. तर हे मी ना उजेडात दाखवते. तर इथं तर फाडून घेतलेलं आहे हे पीस, तर एकदम छान आहे, बाया शिवतील. तर असे हे 7 घेतलेले आहे. इथं आपलं शनिवारी जागरण गोंधळ आहे, त्यासाठी चहाला कप लागणार आहे. हा देवीसाठी गजरा आणला आहे. आणि सवासणीचा सण म्हटला तर ही पुरणपोळी खायला डिश. इथं रशीला सार भातासाठी ह्या वाट्या घेतलेल्या आहे. इथं पाण्याचे ग्लास. आणि मी आजच वाण पण देणार आहे, संक्रांत झालेली त्यामुळं मग वाण पण द्यायचं आहे आपल्याला. तर मी ह्या गुळाच्या भेल्या आणलेल्या आहे, छोट्या छोट्या मस्त. तर चला, अशी झालेली आहे सवासणींची तयारी चालू आहे, पण संध्याकाळी करणार आहे मी सवासणींचा स्वयंपाक. इथं आपली रांगोळी, देवपूजा.
अहो, घरात गरम होतंय.
आमच्याकडे थंडी वाजते.
हा.
रात्री फॅन लावतो, गरम होत होतो.
हा. जरा आज जरा ऊन वाटलं.
काल थंडी वाजत होती.
हा.
आबट आहे हो, वेगळंच आहे आबट पण असं वेगळंच वातावरण.
गरम होतंय.
ती निवत बाहेर कुठं दाखवायचं असतं.
चालली दुसरी घ्यायला.
तेच म्हटले ना आता.
तेच मग लावले.
हा.
तुम्ही नका लावू बघ बाई.
तू नको लावू.
आजच्या दिवस त्यांनाच लावू दे, त्यांनाच घेऊ दे.
कोणत्या?
बहिणी बहिणी.
एवढ्या भाऊजायांनी नणंद आली.
तिकडेच राहतात कळवाडीला.
एवढ्या एवढ्या भाऊजाई पण एकट्या पुरवत आणि एवढ्यांचे लाडे करीत आहे, एवढ्यांना चिवायला लावित.
पाणी गेलं नाही का रे आयुष? पाय ना.
आपण बाई भाऊजायांची इथं आपण भाऊजायांची इथं राहिलो, उभं राहायचं नाही.
अशी नणंद कोणालाच होणार नाही.
तेच आम्ही म्हटलं
25-26 वर्ष झाले भाऊजायांमध्ये, अजिबात नाही.
हा ना. पाच मुली.
कोणी उतरू नाही दे.
काही नाही, जाऊ दे.
आता मम्मीला समोर पाहिलं ना.
रांगोळी पुसली आई त्यांनी.
हे बाबा, ते आता बुकी कर.
रांगोळी पुसून टाकणार. काय धर.
ते ना.
थोडा वेळ राहू द्या बट्टी.
याच्यातच राहू द्या बट्टी.
जेवण झालं का मग? लाव तेवढं. आम्ही सगळ्या दिसलं पाहिजे बरं का.
तिकून घे दाराच्या बाजू.
हा म्हणजे बोलली
म्हणजे ती बाई, हिला 8 रुपये द्या आणि त्यात काय देऊन टाका त्याच्या लगेच.
म्हणजे
पाणी गेलं असेल आता पावणे.
तुला बरं का? तुझ्याजवळ.
तोंडात घालू नको.
इथं लावू ना.
काय होत नाही त्यांना चालत. नाही, त्या वाया नाही जाते, तू सांगता येईल.
अजून चालू पोळ्या चालू आहे.
सारासोबत हे बी गरम होत आहे.
कुरडई, पापड, इथं भजे, इथं असे ताटं भरलेले आहे. पुरणपोळ्या, इकडे भात आहे, इकडं खीर आहे, इकडं सार गरम करायला ठेवला आहे. हा सार आहे किंवा कटाची आमटी. इथं भजे चालू आहे, अशा पोळ्या चालू आहे. मला घाम आलेला आहे खूप.
लग्न आहे ना तिचं आता 7 तारखेला. मग सवासणी आहे. धर हिचे पैसे दे तिच्या मम्मी.
पानं आहे, विडा.
रामाचं नाव घेते, रामकृष्ण हरी.
नाही, आता ते घ्या ना बाई.
दळी नंदन माती सारविल्या भीती चित्तांगले खांब आत्याबाईच्या पोटी जन्मले राम. राम गेले बंदरा, रुपये आणले 15, आत्याबाईंना आणले माला आणि.
शिक्का तुटलं मडकं फुटलं, पारदार येवला गेला, पारदारचा पावका. नाव घेते ऐका रे. नाव घेते लाडी, पोपटगावची धाडी. नाव घेते काशी, लक्ष्मी डोंड्याची बाशी. नाव घेते मोन कोळशींची सोनू. नाव घेते तानी, कैलासरावांची राणी.
छान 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 छान. ननंदबाईंनी नाव घेतलं.
हळद लावते किंचित, शिवाजी पाटलांचं नाव घेते, हेच माझं संचित.
ऐकलंय.
चिवडा करते ताजा, सुधाकररावांचं नाव घेते, नंबर माझा.
हा.
पहिला नंबर माझा.
आवरा.
शंकराच्या पिंडीला बेल घालते. नाही, जाऊ द्या आता. सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, रावसाहेब पाटलांच्या नावासाठी वहिनीने अडवलं.
हा.
हिमालयाच्या बर्फाच्या लाट राशी आणि भाऊसाहेब नाव घेते सवासणीच्या दिवशी.
राशी. दिवशी. छान.
ज्योतीला बोला.
चालू आहे जेवण.
अरे ती सांची ना सरकत,
दाद्या अवघड आहे दादू, अवघड.
सांची ना सरकत ती तू वाटलं होतं.
तर चला, समोर आपले देव, मोठा मुलगा आणि ते बसले जेवायला. लहान आहे आराध्य इथं.
ऐ, धर ना मम्मी, टाकत आहे.
चे झालेले जेवण, खूप थकवा आला आहे.
अरे तिथे हे सांडलं बघ का.
हलवून घे
ते
हळूहळू हलव, हळूहळू दे. चे झालेले जेवण, खूप थकवा आला आहे.
गमीला सांडलं, गमीला पाण्याचं पुढं काय आता
स्वयंपाक इथं डब्यातून पापड काढते भाऊजाईबाई.
कोणा करू
माझ्याकडून.
मग असं सांगायचं.
चला, आता छान सुहासिनींचा व्हिडिओ शेअर केला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
देते ताट तुला काय घ्यायचं?
चला, भेटू उद्या छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
देतो देतच दे.
आणि रात्रीचे वाजलेले 11. सगळ्यांना शुभरात्री.
तुला नाही लागत ताट का?
पाण्याचं नाही.